नमस्कार मंडळी, मी ज्योती, Jyoti recipes marathi तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण कोबीपासून खूप टेस्टी पदार्थ बनवतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेलच. अशी बारीक बारीक कोबी कापण्यापासून सगळंच मी या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. चला तर सुरुवात करूया. सर्वात अगोदर इथं वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला. थोडेसे धने घेतलेले आहे एक चमचा मी, सात ते आठ पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत, पाच ते सात हिरवी मिरची घेतलेली आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपण वाटून घेणार आहोत याला. सर्वात अगोदर हे वाटण करून घ्यायचं आहे. आवर्जून सांगते, धने याच्यामध्ये टाकायचं, धन्याने खूप छान टेस्ट येते. तर आता याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकता वाटण तयार झालेलं आहे आपलं. आता आपण इथं मी पाव किलो कोबी घेतलेला आहे, म्हणजे अर्धा गड्डा घेतला तरी चालेल, अख्खा घेतला तरी चालेल. जास्त प्रमाणात बनवायचा असेल तुम्हाला तर तुम्ही जास्तही घेऊ शकताय. तर कोबी स्वच्छ धुवून कपड्याने पुसून घेतलेला आहे. एक दोन लेयर वरचे काढून टाकलेले आहेत मी. आणि आता इथं कोबीचे दोन भाग करून घेतलेले आहेत. आणि आता आपण चिप्सची जी किसणी असते त्याच्याने आपल्याला हे किसून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्याला जसं पाहिजे तसं कोबी बारीक स्लाइसमध्ये कापून होईल. तर ही याच्यामधले सगळ्यात महत्त्वाची टिप्स आहे, चिप्सच्या किसणीनेच किसा, कारण बारीक होते कोबी. आता इथं बघू शकताय मस्त अशी बारीक कोबी किसून झालेली आहे किंवा कापून सुद्धा म्हणू शकता याला. तर कापणं तर आपल्याला एवढं बारीक होणार नाही, तर किसणीने किसून घेतलं तर बारीक होते. तर आता याच्यामध्ये काही मसाले मिक्स करून घेणार आहोत आपण. जे वाटण तयार केलेलं आहे ते वाटण आता याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. या वाटणाने खूप छान टेस्ट येते या पदार्थाला. आता याच्यामध्ये कोथिंबीर बारीक कापून घेतलेली आहे, धुवून कापून घेतलेली आहे मी अगोदरच. आता ते कोथिंबीर टाकून घेऊया. आता याच्यामध्ये पांढरे तीळ घालून घ्यायचे आहेत. थोडंसं वरनं टाका टाकण्यासाठी मी बाजूला काढून घेत आहे त्याच वाटीमध्ये. चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि आता इथं पाव चमचा इतकी हळद टाकून घ्यायची आहे याच्यामध्ये. पाऊण चमचा मी इथं लाल तिखट घेतलेला आहे. आवडीप्रमाणे तिखटचा प्रमाण तुम्ही कमी जास्ती करू शकताय, कारण आपण हिरवी मिरचीसुद्धा याच्यामध्ये वाटून टाकलेली आहे. आता हे सगळं मिश्रण हाताने एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे ज्या आपण कोबी कापून घेतलेला आहे त्याच्या कणाकणाला लागेल असं मिश्रण आपण एकजीव करून घ्यायचं आहे. तर आता बघू शकताय मस्त असं मिश्रण एकजीव केल्याच्या नंतर मीठ टाकलेलं आहे याच्यामध्ये, पाणी आपोआप सुटतं याला. बघू शकताय मिश्रण सगळं आता एकजीव झालेलं आहे. थोडंसं हाताने प्रेस करूनच मिश्रण एकजीव करायचं म्हणजे पाणी सुटतं. आणि आता इथं मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, एक वन फोर्थ कप म्हणू शकताय. आणि इथं पाव कप मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. पीठ सगळे मिक्स करायचे आहेत. आणखीन मी बेसनचं सुद्धा पीठ घेतलेलं आहे. आता याच्या पुढून जेवढं बेसनचं पीठ लागेल आपल्याला तेवढं याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे.
आता याच्यामध्ये बेसनचं पीठसुद्धा आपण टाकून घेणार आहोत. मी पाऊण कपाच्या जवळपास मी बा बेसनचं पीठ घेतलेलं आहे. हवं तितकं कमी जास्ती प्रमाण होऊ शकतं, कोबीच्या पाणी सुटण्यावर अवलंबून आहे. तर आता इथं एकजीव करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी लागलं तर दुसरं तुम्ही पाण्याचा हात लावू शकता याला. तर आता मी थोडासा पाण्याचा हात लावून एकजीव करून घेतलेला आहे किंवा मालिश करून घेतलेली आहे किंवा सैलसर गोळा मळून घेतलेला आहे या पिठाचा. तर बघू शकता असं पीठ पाहिजे आपल्याला. आता इथे एक प्लेट घेतलेली आहे मी. प्लेटीला आपण तेल लावून घ्यायचं आहे सर्वात अगोदर. तर आता इथं प्लेटीला तेल लावून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपण जे मिश्रण मळून घेतलेलं आहे पिठाचं कोबीचं ते आता याच्यावर थापून घ्यायचं आहे. जसं आपण बेसन वडीला पीठ कसं थापतो तसं थापून घ्यायचं आहे. एकसारखा लेयर करायचा आहे. थोडंसं हाताला तेल लावलं की मिश्रण हाताला ती चिटकणार नाही किंवा पीठ हाताला चिटकणार नाही. एकसारखी साईज करायची आहे, सगळीकडून असं थापून घ्यायचं आहे. बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे करायचं आहे आपल्याला. बघू शकताय थापून झालं की हे पीठ सगळं. आता आपण याच्यामध्ये गार्निशिंगसाठी थोडंसं तीळ बाजूला ठेवलं होतं मी. आता ते तीळ याच्यावरच टाकून घेत आहे आणि थोडंसं हातानं प्रेस करायचं म्हणजे तीळ चिटकून जाईल यालाच. थापून झालेले आहे. आता बघू शकताय इथं मी कढईमध्ये पाणी घालून घेतलेलं आहे बेसला आणि एक स्टँड ठेवलेला आहे. गॅस मी अगोदरच ऑन केलेला होता. आता पाण्याला उकळी येत आहे. आता ही जे प्लेट आहे पकडच्या साहाय्याने याच्यामध्ये ठेवून द्यायची आहे. बघू शकताय. आणि आता याला एक कमीत कमी पंधरा ते वीस मिनटं आपल्याला उकडून घ्यायचं आहे किंवा शिजवून घ्यायचं आहे म्हणू शकताय. वरती झाकण ठेवून ठेवून द्यायचं आहे आणि एक वीस मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. वीस मिनटाच्या नंतर आपण आता गॅस बंद करून घेतलेला आहे आणि आता इथं वडी शिजलेली आहे आपली. बघू शकताय. आता कसं ओळखायचं वडी शिजली का नाही ते चाकूच्या चाकू घालून बघायचं आतमध्ये किंवा सुरी म्हणू शकताय. आणि कोरडा निघाला चाकू तर तुमचा तर वडी शिजलेली आहे असं समजायचं. थंड करून घेतलेलं आहे मी इथं. आता हिच्या चौकोनी आकारामध्ये बारीक बारीक अशा वड्या पाडून घ्यायच्या आहेत. एकदम छोट्या आकारामध्ये वड्या पाडून घेत आहे मी. बघू शकताय व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपण वड्या पाडून घेणार आहोत. बघू शकताय मस्त अशा चौकोनी आकारामध्ये छोट्या छोट्या वड्या पाडून घेतलेल्या आहेत. अशा छोट्या वड्या पाडून घेतल्या की तोंडात टाकायला बरं पडतं. तर बघू शकताय मस्त अशा वड्या पाडून झालेल्या आहेत अशा छोट्या छोट्या साईजमध्ये. तर नक्की अशाच वड्या पाडा, थोड्याशा आगळ्या वेगळ्याही वाटतील.
वड्या पाडून झालेल्या आहेत. आता इथं मस्त असं तेल गरम करून घ्यायचं आहे. मीडियम तेल गरम करून घ्यायचं आहे. वड्या आतमध्ये सोडल्याच्या नंतर गॅसची फ्लेम थोडीशी मोठीच ठेवायची आहे आणि व जेवढ्या मावतीन तेवढ्या वड्या सोडून द्यायच्या आहेत. मी थोडंसंच तेलाचा वापर केलेला आहे. तुम्हाला आणखीन घालायचं असेल तर तुम्ही तेलाचा प्रमाण वाढवू शकता याच्यामध्ये. तर थोड्याच तेलामध्ये तळून घ्या शक्यतो तर. तर आता बघू शकता एक ते दीड मिनिटाच्या नंतर आपण चमचा लावायचा, म्हणजे चिटकणार नाही चमच्याला वडी.
एक ते दीड मिनिटे.
तर आता बघू शकताय मस्त अशा वड्या ब्राऊन कलरमध्ये आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. बघू शकताय मस्त अशा वड्या उलटपुलट करून हलका सोनेरी रंग किंवा ब्राऊन रंग येईपर्यंत तळू शकताय. जेवढा ब्राऊन रंग काढचाल तेवढी वडी ही खुसखुशीत क्रिस्पी होते. तर बघू शकताय मस्त असा कलर आलेला आहे आपल्या वडींला. आणि आता हे वड्या आपण काढून देऊया. अशाच पद्धतीने काढ वड्या बनवून बघा, तुमच्या पण वड्या अशाच क्रिस्पी कुरकुरीत होतील, मस्त लागतात, भन्नाट लागतात खायला. ताटाला लावण्यासाठी वगैरे अशा वड्या बनवू शकताय. बाकीच्याही वड्या मी अशाच तळून घेतलेल्या आहेत. अप्रतिम लागतात, चवीला भन्नाट लागतात. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ क जरा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण नवनवीन अशा रेसिपी पाहायला मिळतील. नवीन असाल चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.